शासनाच्या आदेशाचा जिल्हा परिषद व महापालिकेला विसर. 6 एप्रिल ते 13 एप्रिल दरम्यान शोकसप्ताह पाळण्याचे शासनाचे आदेश. शोकसप्ताह दरम्यान राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरविण्याचे आदेश. शोकसप्ताह काळात जिल्हा परिषद व महापालिकेवरील राष्ट्रध्वज मात्र नियमित उंचीवर. जळगाव जिल्हा परिषद व महापालिका प्रशासनाला शासनाच्या आदेशाचा विसर पडल्याचा प्रकार समोर आला असून Jallianwala Bagh हत्याकांडाला 105 वर्ष पूर्ण होत असल्याने 6 एप्रिल ते 13 एप्रिल दरम्यान शोकसप्ताह पाळून शासकीय कार्यालयावरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरविण्याचे आदेश शासनाकडून देण्यात आले आहे. दरम्यान जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या इमारतीवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरविण्यात आले असताना मात्र जिल्हा परिषद व महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीवरील राष्ट्रध्वज मात्र हे नियमित उंचीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशाचा जिल्हा परिषद व महापालिका प्रशासनाला विसर पडला आहे. सर्वसामान्यांनी नियम व आदेश मोडल्यास तत्काळ कारवाई करण्यात येते. मात्र आता जिल्हा परिषद व महापालिका प्रशासनाकडून शासनाच्या आदेशाची पायमल्ली करण्यात आल्याने शासन याबाबत काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
Jallianwala Bagh हत्याकांडचा जो प्रकरण होता ते 1919 वर्षी या दुःखद घटना बैसाखीचे दिवस घडली होती अमृतसरमध्ये. याला शोक व्यक्त करण्यासाठी, याचं दुःख व्यक्त करण्यासाठी या शोक सप्ताह आपण म्हणजे साजरा करतो आहे. याच्यासाठी आपले जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि विभिन्न शासकीय कार्यालय असेल, त्या ठिकाणी हाफ मास्टमध्ये आपण जो आपला भारत देशाचा जो ध्वज आहे त्याला आपण फडकवतो आहे.
काही शासकीय कार्यालयांमध्ये, म्हणजे महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी हा ध्वज हा फडकवला जात नाही आहे. आपण काय सांगाल?
याची माहिती घेतो, प्लस त्याचे जो गाईडलाईन्स आहेत त्यांच्यापर्यंत परत पोहोचवतो आणि याची सूचना मी सर्व संबंधित कार्यालयाला देतो की याच्यामध्ये आपण शोक सप्ताह साजरा करताना त्याची आपण दक्षता घ्यावं.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.